नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत गव्हाचा आणि गूळाचा पौष्टिक असा केक बनवणार आहोत. एकदम स्पॉन्जी असा केक आपण बनवणार आहोत. खाण्यासाठी तर अतिशय पौष्टिक आहे हा केक. तुम्ही घरच्या साहित्यात अगदी बनवू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता आपला जो केक आहे तो किती स्पॉन्जी झालेला आहे. त्याची जाळी बघू शकता तुम्ही, अगदी खमण ढोकळ्यासारखी या केकला जाळी आलेली आहे आणि, आणि खूप असा मऊसत असा झालेला आहे केक, तुम्ही इथे पाहू शकता. तर त्यासाठी इथे मी प्रथम एका कुकरमध्ये मी इथे मीठ घालून घेणार आहे. कुकर जो आहे तो प्रीहीट करण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर इथे मी एका एक डबा घेतलेला आहे आणि त्याला त्यामध्ये ऑइल टाकून त्यानंतर वरून पीठ पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, त्यानंतर पाव वाटी, त्याच वाटीने पाव वाटी तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथे बटरसुद्धा किंवा तूपसुद्धा टाकू शकता. त्यानंतर त्याच वाटीने मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी फ्लेवरसाठी व्हॅनिला एसन्स टाकणार आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी दूध टाकून घेणार आहे. ज्या वाटीने मी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने हे सर्व प्रमाणात सगळं घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर इथे आपलं मिक्सरला फिरवून झालेलं आहे सर्व साहित्य. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये ते मिश्रण काढून घेणार आहे. तर इथे आपलं हे मिश्रण काढून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा खाण्याचा सोडा टाकलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे आणि त्यावर थोडा एक चमचा दूध टाकून मी हे मिक्स करून घेणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं जे बॅटर आहे ते किती फ्लफी झालेलं आहे, फुललेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही झालेलं. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर केकसाठी रेडी झालेलं आहे. चांगलं इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण तेल आणि पीठ लावलेला जो आपण डबा होता तो इथे त्यामध्ये हे बॅटर टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे तीन ते चार वेळा इथे टॅप करून घ्यायचा आहे डबा, जेणेकरून कुठे आपला हवा राहिली असेल ती निघून जाईल. त्यानंतर इथे मी गार्निशिंगसाठी पिस्ता कट करून घेतलेला आहे आणि हे बॅटरवर टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे हा डब्बा जो आहे तो मी आता कुकरमध्ये ठेवून घेतलेला आहे आणि कुकरची शिटी जी आहे ती काढून घेतलेली आहे. तर इथे फक्त वीस ते बावीस मिनिटांमध्ये आपला जो केक आहे तो रेडी झालेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला केक जो आहे तो रेडी झालेला आहे. तर केक शिजताना घरभर पूर्ण खमंग असा वास सुटलेला होता. खूपच छान हा केक झालेला आहे, खूपच पौष्टिक असा, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अगदी चवीला अतिशय पौष्टिक आणि healthy असा हा कोणीही खाऊ शकतो असा हा केक इथे रेडी झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा घरच्याच साहित्यात हे बनवू शकता. तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स नसेल तर तुम्ही इथे वेलचीचा सुद्धा वापर करू शकता फ्लेवरसाठी. तर इथे तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे तो इथे मी डब्यातून काढून घेतलेला आहे. तर इथे बघा आपला केक किती छान बेक झालेला आहे. अगदी आतपर्यंत तुम्ही बघू शकता आपला केक जो आहे किती सॉफ्ट झालेला आहे आणि खायला सुद्धा अगदी चविष्ट असा झालेला आहे. तुम्ही हा केक एकदा बनवाल तर बाकी केकची तुम्ही चव विसरून जाल. Bye bye.